आषाढी वारी निमित्त आज शाळकरी मुलांनी वारकरीची वेशभूषा करून इथं एक उपक्रम राबवला आहे. तत्पूर्वी त्या शाळेच्या शिक्षकांशी आपण संवाद साधूया. तर ही संकल्पना काय आहे?
सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही आमच्या गावामध्ये शांतीब्रह्म एकनाथ प्रशासनावरून शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांची पालखी या ठिकाणी प्रत्येक वर्षी या ठिकाणी येत असते. यावर्षी आम्ही नवीन संकल्पना राबवली की या पालखीचं उद्घाटन किंवा स्वागत आमच्या प्रशालेच्या वतीने व्हावं आणि त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी सर्व संतांच्या भूमिकामध्ये आमचे विद्यार्थी या ठिकाणी आम्ही त्या वेशभूषेमध्ये आणलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही मोठ्या उत्साहामध्ये आमचे सर्व प्रशालेय, आमचे सर्व शिक्षक, आमचे सर्व सांस्कृतिक विभाग मुख्याध्यापक यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या संतांच्या पालखीचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि धन्यवाद देतो की अशाच पद्धतीनं हा सोहळा आनंदाने उत्साहाने साजरा करावा आणि आल्या सर्व वारकऱ्यांना मी आमच्या प्रशालेच्या वतीने शुभेच्छा देतो.
याचबरोबर कौठळी गावचे युवक उद्योजक पण आहेत सोमनाथ डाक्टर, त्यांना पण विचारू की याच्यामध्ये त्यांचा सहभाग कशा प्रकारे आहे?
भाविक म्हणून सहभाग राहणार आहे आणि
काय नियोजन केले पोरांनी? पोरांनी नियोजन वगैरे?
आता आगमन होत आहे कौठळी गावामध्ये आणि भक्तिमय वातावरणात कौठळी ग्रामस्थांनी एकनाथ महाराजांचं स्वागत करण्यात येत आहे.
अतिशय उत्साह वातावरणामध्ये इथं हा सोहळा पार पडत आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.